काल मुख्यमंत्री कार्यालयामध्ये काही निवेदनावर मुख्यमंत्र्यांची खोटी स्वाक्षरी आणि शिक्के आढळल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. खरं तर राज्याचे प्रमुख असलेल्या मुख्यमंत्री कार्यालयात अशा प्रकारच्या घटना हे अत्यंत म्हणजे राज्यात तेही मुख्यमंत्र्यांच्या, ठीक आहे, एखाद्या वेळेस मंत्र्यांच्या वगैरे आम्ही ऐकले, पण त्या कार्यालयामध्ये खोटे शिक्के, खोट्या स्वाक्षऱ्या आणि ह्या घटना किती गंभीर आहेत. म्हणजे शासन गंभीर आहे मी असं म्हणणार नाही, पण एका मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात अशा प्रकारच्या होतात. यापूर्वी सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलंय की महाराष्ट्राने तोतया ओएसडी मुख्यमंत्री कार्यालयात सहा महिने, अध्यक्षमध्ये सहा महिने होता आणि तो बिनधास्तपणे त्या ठिकाणी त्याचा वावर होता, बिनधास्तपणे त्याचं काम चाललेलं होतं. म्हणजे राज्य काय चाललंय राज्यात हे कळत नाही. यामध्ये जिथून राज्याचा कारभार संपूर्ण चालतो त्या मंत्रालयात, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानामध्ये असे राजरोसपणे हे मुख्यमंत्र्यांचे ओएसडी म्हणून ते त्या ठिकाणी होते. इतक्याच नव्हे तर आठ महिन्यात त्याने अनेक अधिकाऱ्यांच्या त्या तोतया नाही बदल्या सुद्धा केल्या अध्यक्षमध्ये, आणि बदल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या फायलीचा स्वतः फाईल घेऊन तो ओएसडी जायचा डुप्लिकेट हा मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणि सही करून यायचं. ते मुख्यमंत्र्यांना माहीत पण नाही हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे. आता एक असे करा, मुख्यमंत्री डुप्लिकेट आणा, उपमुख्यमंत्री डुप्लिकेट आणा, म्हणजे हे ही जर एखाद्या ओएसडी इतक्या जबाबदार बेजबाबदारपणे हे सगळं कार्यालय चालत असेल तर महाराष्ट्राच्या धिंडवडेच काढण्याचा हा सगळा प्रकार आहे. म्हणून ही जी कालची जी घटना आहे ना अध्यक्षमध्ये अत्यंत गंभीर आहे. या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाने सुद्धा एखादा, मला कळत नाही की इतका देवाखाली अंधार कसा असू शकतो, अंधार असतो पण इतक्या, आणि या संदर्भात आपण मला आपण निर्देश द्यावे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी सरकारने केली पाहिजे, अशी या माध्यमातून माझी विनंती आहे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, फार महत्त्वाचा मुद्दा विरोधी पक्ष नेत्यांनी इथं मांडलेला आहे. मी असं म्हणणार नाही की विरोधी पक्ष नेते पण डुप्लिकेट इथं आणा, माझं तसं म्हणायचं अजिबात कारण नाही, परंतु तसं नाही हो, आपण विरोधी पक्ष नेता आहे, मी पण त्या पदावर तिथं काम केलं आहे. शेवटी ही बाब गंभीरच आहे. कुणी राज्याचा मुख्यमंत्री असलं तरी त्याची ताबडतोब नोंद सरकारने घेतली, त्याच्यावर हे एफ आय आर दर्ज केलेली आहे, त्याची सगळी चौकशी करून कोण ह्याचा मास्टर माइंड आहे, का ह्यांनी असं केलं, ते सगळं पूर्णपणे चित्र पुढं येईल आणि ते चित्र पुढं आल्यानंतर आम्ही सभागृहाला पण माहिती देऊ की याच्यामध्ये असं असं झालंय. कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा अजिबात सरकारचा विचार नाही. ही बाब गंभीरच आहे आणि तेवढ्याच गंभीरतेने सरकारने ती घेतलेली आहे आणि त्याबद्दलची पुढची कारवाई सरकारने चालू केलेली आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.